पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास आम्ही करतानाही तुझं व्हॉट्सअप चालू असतं. रोज नवा स्टेटस तुझ्या मोबाईलवरती दिसतं. जेवण करताना बाबांचं फेसबुक चालू असतं आणि कमेंट करता करता बाबांचं पोटही भरलेलं असतं. अव बाबा, दुनियाचं वय बाबा तुमचं. प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं. मग रोज जे तुमच्या हातात दिसतं तेच आमच्या डोक्यात बसतं. लेकरू रडलं की त्याच्या हातात मोबाईल देता, ते बीच लगेच शांत बसतो. नवं जे केलं ते त्यामध्ये दिसतं. ते यंत्र गातं, वाचतं, खेळतं, हसवतं आणि नाचवतं आणि कवळा वयात नको नको ते दिवस दाखवतो. ते दिवस पाहून आम्ही आनंदी होतो. आई वडील झोपले की त्यांचा गुपचूप मोबाईल घेतो आणि कधी कधी व्हिडिओ पाहण्यातच आमचा वेळ जातो. इळाची साधी भनकही आम्हाला लागत नाही. इळाची साधी भनकही तुम्हाला लागत नाही, कारण ऑनलाईनच्या आत तुम्ही कधी ऑफलाईन मागवत नाही. अव चिखलाचे गोळे आम्ही, आकार देणारे तुम्हीच. आजारी आम्ही पडलो तर अस्वस्थ होणारे तुम्हीच. दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच. पण आमच्या आणि तुमच्यामध्ये एक दरी पडली आहे. मोबाईल नावाची वादी येथे सर्वांनाच चढली आहे, पण या वादीचा लवकर उपाय केला पाहिजे आणि रडणाऱ्या लेकरांच्या हातात आजी आजोबांचा हात दिला पाहिजे. त्यांना मोबाईल कळण्याआधी रामकृष्ण कळायला पाहिजे आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारा माझा शिवबा कळायला पाहिजे, माझा शिवबा कळायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना अशी यातना सहन करणारा माझा शंभूराजा कळायला पाहिजे, माझा शंभूराजा कळायला पाहिजे. परिस्थिती नसताना, गरिबी असताना पाव खाऊन अभ्यास करणारा व या देशाचा सर्वात मोठा संविधान लिहिणारा माझा बाबासाहेब कळायला पाहिजे, माझा बाबासाहेब कळायला पाहिजे. आई, त्याला मोबाईल कळण्याआधी रामकृष्ण कळायला पाहिजे. म्हणून म्हणते, आई माफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. धन्यवाद.